शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उपजिल्हा प्रमुख श्री नितीन नंदकुमार सावंत आयोजित महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन आणि रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेनं राज्यस्तरीय आणि तालुकास्तरीय भव्य कबड्डी स्पर्धा. प्रवेश विनामूल्य. दिनांक एक ते तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता. ठिकाण शिवालय ऑफिस समोरील ग्राउंड, रॉयल गार्डन शेजारी, कर्जत, रायगड. भव्य बक्षिसं, सर्वोत्कृष्ट खेळाडू बाईक तसंच स्पोर्ट्स सायकल. राज्यस्तरीय स्पर्धा बक्षिसं, प्रथम क्रमांक एक लाख रुपये आणि आकर्षक चषक, द्वितीय क्रमांक पंच्याहत्तर हजार रुपये आणि आकर्षक चषक, तृतीय क्रमांक पन्नास हजार रुपये आणि आकर्षक चषक, चतुर्थ क्रमांक पन्नास हजार रुपये आणि आकर्षक चषक. तालुकास्तरीय स्पर्धा बक्षिसं, प्रथम क्रमांक पन्नास हजार रुपये आणि आकर्षक चषक, द्वितीय क्रमांक तीस हजार रुपये आणि आकर्षक चषक, तृतीय क्रमांक वीस हजार रुपये आणि आकर्षक चषक, चतुर्थ क्रमांक वीस हजार रुपये आणि आकर्षक चषक. विशेष सहकार्य नवकुमार क्रीडा मंडळ मुद्रे, नवतरुण क्रीडा मंडळ मुद्रे, शिवतेज स्पोर्ट्स क्लब, नाना मास्तर नगर, मिडलाईन अकॅडमी कर्जत. आयोजक श्री नितीन नंदकुमार सावंत, उपजिल्हा प्रमुख कर्जत विधानसभा, गटनेते तथा नगरसेवक कर्जत नगर परिषद. श्री उत्तम कोळंबे, कर्जत तालुका प्रमुख. श्री सुदाम पवाळी, कर्जत तालुका संपर्क प्रमुख. श्री बाबू घारे, कर्जत तालुका संघटक. शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, सर्व शिवसेना अंगीकृत संघटना आणि आजी माजी शिवसेना पदाधिकारी. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कर्जतला येणार असं नव्हे तर गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत कर्जतला येणार आहेत, तेही भाजपच्या कार्यक्रमासाठी. आगामी काळामध्ये लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं भाजपनं कंबर कसली आहे. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत हे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मावळ अशा लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं कामाला लागल्याचं दिसून येत आहे. गोव्याचे मुख्यमंत्री मंगळवारी कर्जतमध्ये येत आहेत. शेळके हॉल इथं भाजपचा कार्यक्रम असणार आहे. मावळ लोकसभा कार्यकर्ते महासंमेलन आयोजित करण्यात आलंय. या कार्यक्रमाची जोरदार तयारी भाजप नेते किरण ठाकरे करतायत. गोव्याच्या मुख्यमंत्र्यांनी कर्जतला यावं यासाठी किरण ठाकरे यांनी पुढाकार घेतला होता. त्या दृष्टीनं गोव्याचे मुख्यमंत्री कर्जतमध्ये दाखल होत आहेत. कार्यकर्त्यांशी आणि राजकीय नेत्यांशी संवाद साधणार आहेत. त्यामुळे किरण ठाकरे यांनी भाजप वाढवण्यासाठी आता कंबर कसली आहे आणि वरिष्ठ पातळीवर भाजप कसं पोहोचेल यासाठी स्थानिक पातळीवर बैठका घेताना ते दिसून येत आहेत. त्यामुळे कर्जत मतदारसंघात किरण ठाकरे यांचा प्रभाव दिवसेंदिवस वाढताना दिसून येतोय. VikasNama, कर्जत.